दृश्याची ये वेळे दृश्य दृष्टत्वा वेगळे, वस्तू मात्र निहाळे आपणापासी. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाते जाणणे जे निरुते, ज्ञान ऐसे तयाते मानू आम्ही. ज्ञानेश्वर महाराज मनुष्य देहात आलेल्या जीवाला सांगतात, दृश्य आणि द्रष्टा. दृश्य म्हणजे ज्या वस्तू जाणण्यात येणाऱ्या आहेत ते, आणि जो जाणणारा आहे तो द्रष्टा आहे. मग ते इंद्रियाद्वारे कळणारं स्थूल दृश्य असो का इंद्रिया वाचून कळणारं सूक्ष्म दृश्य असो, दृश्याला जाणणारा द्रष्टा दृश्याहून वेगळा आहे. कच जसं कचरा किंवा इंधन ज्याला म्हणतो, तर ते जळणारं आहे आणि अग्नी त्याला जाळणारा आहे. यामध्ये घनरूप इंधन गौऱ्या, लाकडे, कस्तन, द्रवरूप इंधन रॉकेल, पेट्रोल, डिझेल आणि वायुरूप इंधन म्हणजे गॅस, हे इंधन जळणारे आणि अग्नी जाळणारा आहे. तसं क्षेत्र किंवा दृश्य हे जाणण्यात येणारं आहे आणि जाणणारे आपण आहोत, द्रष्टा आहोत, क्षेत्रज्ञ आहोत. दृश्य द्रष्टा नाही आणि द्रष्टा दृश्य नाही. वराड अक्षदा टाकायला आलेला आहे आणि नवरदेव अक्षदा टाकून घ्यायला आलेला आहे. म्हणजे नवरदेव वराड नाही, वराड म्हणजे नवरदेव नाही. तसं जग शरीर हे स्थूल तमोगुण तामस जड आहे, दृश्यच आहे. प्राण कर्मेंद्रिय रजोगुण जड राजस दृश्य आहे. ज्ञानेंद्रिय अंतःकरण सात्विक सगुण जड आहे, दृश्यच आहे. आणि आपण सूक्ष्म निर्गुण चैतन्य द्रष्टा आहोत. म्हणून ज्ञानोबाराय सांगतात, त्रिगुण सार निर्गुण हे सार, सारासार विचार हरिपाठ. म्हणजे दृश्य कल्पित म्हणजे खोटे असल्यामुळे जाणण्या जाणणाऱ्याच्या ठिकाणी आलेला द्रष्टेपणा सुद्धा कल्पित आहे. दृश्यासापेक्ष द्रष्टा. आता द्रष्टाच दृश्यच खोटं आहे तर त्याच्या सापेक्ष द्रष्टेपणा सुद्धा कसा आहे, खोटा आहे, कल्पित आहे. म्हणून दृश्या सापेक्ष द्रष्टा, पण द्रष्टा मात्र खरा आहे. ज्याला द्रष्टा हे नाव आलं ना ते खरं आहे. जसं एखाद्याची व्यवहारामध्ये बायको मेली, मग त्याच्या ठिकाणी नवरेपणाचा व्यवहार होणार नाही, पण त्याचं अस्तित्व तर आहे ना माणूस म्हणून. तसं दृश्याची वेळे दृश्य द्रष्टत्वा वेगळे, वस्तू मात्र निहाळे आपणापाशी. ज्ञानोबाराय सांगतात, चांगदेवा तुम्ही स्वतःला दृश्य कल्पित आहे म्हणून द्रष्टेपणा सुद्धा कल्पित आहे आणि कल्पित वस्तू अधिष्ठानरूप परमात्मा असते असा शास्त्राचा सिद्धांत आहे. म्हणून जन नोहे अवघा जनार्दन, एका जनार्दनी एकपणे उभा चैतन्याची शोभा शोभत असे.
सोबत
जसं ही सगळी चैतन्याची शोभा आहे, म्हणून या संपूर्ण सृष्टीची शोभा आपल्यामुळं आहे. म्हणून सृष्टीचं सौभाग्य आपण आहोत. सौभाग्य सुंदरू रे भ्रमरा, सांडी तू अवगुण रे भ्रमरा.
रे
म्हणून त्रिगुण आसार निर्गुण हे सार, सारा सार विचार हरिपाठ.
निर्गुण हरिपाठ.
असा विचार करणं म्हणजे हरिपाठ झाला. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव.